Nagpur जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रांतर्गत मनसर पटगोवारी गावात एका पट्टेदार वाघानं एका गायीची शिकार केली. तर वाघाचा गावात मुक्तसंचार असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामटेक पंचायत समितीच्या माजी सभापती कला ठाकरे यांची पाटगोवारी गावात शेती आहे. त्यामध्ये काही गुरं गोठ्यात बांधली होती. अचानक रात्री अकरा वाजताच्या सुमारास एक पट्टेदार वाघ आला. त्यानं गोठ्यातील जनावरांवर हल्ला केला. आवाज येताच काही तरुणांनी गाडीत बसून पाठलाग केला असता पट्टेदार वाघ दिसून आला. तरुणांनी काढलेल्या वाघाचा व्हिडिओ परिसरात चांगलाच व्हायरल होत आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागानं पंचनामा करून गायीचा मृतदेह शेतकऱ्याच्या सुपूर्द केला. तर या भागातील माहुली, गुढरी, घुगसी या गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तर वन विभागानं वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत.